Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. रयत शिक्षण संस्थेच्या गुरुकुल प्रकल्पांतर्गत संत जिजाबाई कन्या विद्यालय देहू येथे इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थिनींसाठी spoken English and personality development या विषयावर श्री केदार जोशी यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. यावेळी बोलताना श्री केदार जोशी यांनी सांगितले की शालेय जीवनात संभाषण कला, सॉफ्ट स्किल्स व नैतिक मूल्यांचे विशेष महत्त्व आहे. आजच्या स्पर्धात्मक युगात इंग्रजी भाषा आत्मसात करणे ही काळाची गरज आहे. विद्यार्थिनींनी शाळेच्या स्तरावरच आत्मविश्वासपूर्वक इंग्रजी बोलण्याचा सराव करणे आवश्यक आहे. श्री केदार जोशी सरांनी विद्यार्थिनींना इंग्रजी संभाषणात प्रावीण्य मिळवण्यासाठी दैनंदिन व्यवहारात छोट्या छोट्या इंग्रजी वाक्यांचा वापर करण्याचा आग्रह केला. तसेच व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणारे गुण, सादरीकरण कौशल्य व सकारात्मक दृष्टिकोन याबाबत त्यांनी उपयुक्त मार्गदर्शनही केली. या कार्यक्रमाला विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती निवेदिता पासलकर मॅडम, पर्यवेक्षिका सौ मनीषा निकम मॅडम, गुरुकुल प्रकल्प प्रमुख श्री शिवराज तांबे सर, सहाय्यक श्री विनोद विरणकर सर, गणित विषयाच्या श्रीमती सुचेता खिंडकर मॅडम व इंग्रजी विषयाच्या सौ अर्चना पाटील मॅडम उपस्थित होत्या, अशी माहिती देहूगाव प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.